का आमदार साहेब नमस्कार.
आदरणीय आमदार दिलीप वळसे पाटील साहेब यांचेही संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या सहासष्टाव्या पुण्यतिथी कार्यक्रमाच्या निमित्ताने संस्थेचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, माननीय आमदार दिलीप वळसे पाटील साहेब, माननीय आमदार विश्वजित कदम साहेब, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवर कर्मवीर समाधीस पुष्पांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित आहेत. त्या सर्वांचे रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय आमदार आशुतोष काळे साहेब यांचेही रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे मॅडम यांचेही रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील बहुजनांच्या झोपडीपर्यंत ज्ञानाची गंगा पोहोचवून संपूर्ण वंचित समाजाला सुशिक्षित करणारे आदरणीय पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या.